नांदगाव पेठ येथील अवैध टोल विरोधात निर्णायक आंदोलन करण्याचा इशारा टोलमुक्ती समितीने दिला आहे. I R B कंपनीचा नांदगाव पेठ येथील टोल नाक्यावर मोर्शी वरुड येथील वाहनधारकांना गत अनेक वर्षापासून रस्ता न वापरता टोल द्यावा लागत आहे. त्यामुळे या टोल विरोधात दोन्ही तालुक्यातील वाहनधारक कमालीचे त्रस्त झाले असून या अन्यायकारक टोल विरोधात amravati, मोर्शी, वरुड सामाजिक कार्यकर्त्यांनी वाहनधारकांनी टोलमुक्ती कृती समितीच्या माध्यमातून संबंधित टोल नाक्यावर अनेक वेळा आंदोलन सुद्धा करण्यात आले. तसेच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या समितीच्या पदाधिकाऱ्यांनी अनेकदा भेट देऊन अन्यायकारक टोल मागे घेण्यात यावा अशा आशयाचे निवेदन सुद्धा दिले, परंतु केवळ आश्वासन व्यतिरिक्त टोल माफी मिळाली नसल्यामुळे या अवैध टोल विरोधात अंतिम असे आक्रमक आंदोलन करण्याची भूमिका टोलमुक्ती समितीने आंदोलकांच्या बैठकमध्ये घेतली आहे. सात जानेवारी ते पंचवीस जानेवारी दरम्यान साखळी आंदोलनाला सुरुवात होणार आहे. तसेच आठ जानेवारीला या टोल विरोधात वरुड, मोर्शी, amravati येथील महत्त्वाच्या सर्व पोलीस स्टेशनमध्ये टोल विरोधात फसवणुकीचा एफ I R दाखल करण्यात येणार आहे. सोळा जानेवारी रोजी नागपूर येथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या घरासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे.
नांदगाव पेठ ते वरुड रस्ता ह्या शासनाच्या निधीमधून सार्वजनिक बांधकाम विभागाने बांधलेला आहे. या रोडची देखभालसुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग करते. पण दुर्दैव असं amravati मध्ये की नांदगावच्या टोलवर I R B toll company Warud मोर्शीच्या भागात कुण्याही गावात जर गेलो आपण तर साठ किलोमीटरचा टोल अनावश्यक अवैधपणे आणि फसवणुकीने लोकांकडनं वसूल करते. ही बाब अतिशय गंभीर आहे, ही दुर्दैवी आहे, ही फसवणुकीची आहे. म्हणून याबाबत वारंवार शासनाकडे, माननीय गडकरी साहेबांकडे तक्रारी केल्या, निवेदनं दिले, प्रत्यक्ष भेटी घेतल्या, परंतु गडकरी साहेब मात्र केवळ आश्वासनं देतात. आतापर्यंत त्यांनी पाच ते सहा वेळा आश्वासनं दिलेली आहे. आता याविरुद्ध नागरिकांतर्फे व टोल कृती समितीतर्फे दिनांक पंचवीस जानेवारीला एक मोठं आंदोलन, टोल फोडो आंदोलन आयोजित केलेलं आहे. मी टोल कृती समितीच्या वतीने आपणास विनंती करतो की सगळ्यांनी या अवैध वसुलीच्या विरोधात एकत्रित येऊन टोल फोडो आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, ही आपणास जाहीर विनंती.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.